नमस्कार, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा या चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन रिक्रुटमेंट. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये काही पदांसाठी भरती निघालेली आहे. तर एकूण एकशे पासष्ट पदांसाठी ही भरती निघालेली आहे. ज्युनियर बँकिंग असिस्टंट, शिपाई, सुरक्षा रक्षक, वाहन चालक या पदांसाठी ही भरती निघालेली आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर पाहूया आपण संपूर्ण डिटेल्स माहिती. तर ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदांसाठी एकशे तेवीस रिक्त जागा आहेत. सॅलरी वीस हजार मिळेल. तसेच शिपाई या पदांसाठी छत्तीस रिक्त जागा आहेत, पंधरा हजार सॅलरी. सुरक्षा रक्षक म्हणजेच वॉचमन या पदासाठी पाच जागा रिक्त आहेत, पंधरा हजार सॅलरी. वाहन चालक या पदांसाठी एक रिक्त जागा आहे, सॅलरी पंधरा हजार मिळेल. या या संपूर्ण पदांची आपण जे क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे ते आपण पाहूयात. ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी विद्यार्थी हा शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाचा किमान पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण असावा किंवा समकक्ष श्रेणी इक्विव्हॅलंट धारण करून उत्तीर्ण असावा. उमेदवारास संगणकीय ज्ञान असणे आवश्यक आहे किंवा तसेच उमेदवाराला शासन मान्य संस्थेकडून M S C I T हा संगणक कोर्स उत्तीर्ण केलेला असला पाहिजे. तसेच चार फेब्रुवारी दोन हजार तेरा नुसार माहिती व तंत्रज्ञान क्षेत्रामधील पदविका किंवा पदवी तसेच प्रमाणपत्र धारक असावा. ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी शैक्षणिक पात्रतेमध्ये diploma in computer science, diploma in I T, diploma in computer science and application, B S C in computer science, bachelor of computer science, B S C in I T, bachelor of computer application, B E B Tech in computer engineering, B B B Tech in electronics and telecommunication engineering, B B Tech information technology या सर्व ट्रेडसाठी जर उमेदवार असला क्वालिफिकेशन तर त्याला M S C I T असणे गरजेचे नाही. ओके. तसेच शिपाई या पदासाठी उमेदवाराचे क्वालिफिकेशन हे उमेदवार आठवी उत्तीर्ण ते बारावी उत्तीर्ण पर्यंत शिक्षण ग्राह्य धरण्यात येईल. तसेच सुरक्षा वॉचमन या पदासाठी उमेदवाराचे क्वालिफिकेशन आठवी ते बारावी उत्तीर्ण पर्यंत शिक्षण ग्राह्य धरण्यात येईल. तसेच वाहन चालक या पदासाठी आठवी ते बारावी उत्तीर्ण असावा. तसेच वाहन चालक पदासाठी उमेदवाराचे चार चाकी वाहन एल एम व्ही परवाना असणे आवश्यक आहे. तसेच प्लेस ऑफ पोस्टिंग हे the Thane District Central Cooperative Bank Limited, Thane येथे असणारे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. निवड प्रक्रिया ऑनलाईन एक्झाम असणार आहे, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे, तसेच इंटरव्ह्यू घेण्यात येईल.
परीक्षा शुल्क हा ऑनलाईन ऑनलाईन मोडने भरण्यात येणारा भरावा. तसेच शुल्क भरण्याची शेवटची तारीख ही अठ्ठावीस एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस आहे. junior banking assistant प्रत्येक पदासाठी वेगवेगळा शुल्क, परीक्षा शुल्क आहे. ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी नऊशे चौऱ्याण्णव रुपये, शिपाई या पदांसाठी पाचशे नव्वद रुपये, तसेच सुरक्षा रक्षक या पदासाठी पाचशे नव्वद रुपये, वाहन चालक या पदासाठी पाचशे नव्वद रुपये असा परीक्षा शुल्क आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस आहे. Official website H T P S W W dot Thane district bank dot com या वे अधिकृत जाहिरात वेबसाईटवरून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे. चला भेटू पुन्हा नंतर नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा चॅनेल. Thank you.